नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अनाथ अर्थात ऑर्फन या विद्यार्थ्यांसाठी जे आरक्षण असतं ते आरक्षण कसं असतं आणि त्यांच्या ज्या पदसंख्या असतात त्या पदसंख्येला उमेदवार जर मिळाले नाही तर त्यांची पदसंख्या तशीच ठेवली जाते, पुढे ओढली जाते की कोणत्या प्रवर्गातनं त्या जागा भरल्या जातात याबद्दल थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. त्यासाठी आपण अनाथ अनाथ संदर्भातले काही जी आर आहे त्या जी आरचा आधार आपण घेणार आहोत. त्याबरोबर जागा भरल्या नाही गेल्यास तर रिक्त जागा कोणत्या प्रवर्गाला वर्ग होतात, पासिंग मार्क नाही मिळाले तर निवड होते का, अर्थात ही निवड होतच नाहीये. आणि जाहिरातमध्ये जाहिरात कशी असते, आता याची जाहिरात जर तुम्ही बघितली तर अनाथ आणि दिव्यांग असे दोन प्रवर्ग आहे. ज्या प्रवर्गांसाठी जेवढ्या जागा असतात त्याच्या अगेन्स्ट त्यांना व्हॅकन्सी असते, म्हणजेच एक टक्का व्हॅकन्सी किंवा एक टक्का रिझर्वेशन हे अनाथांसाठी आहे. ते कसं आहे थोडक्यात पुढे बघणार आहोत. त्या अगोदर ignite academy कडनं पुढच्या महिन्यामध्ये जी ॲड येणार आहे, कंबाईनची ॲड आहे, त्या ॲडसाठी गट ब आणि गट क ची ॲड आहे, यात तुम्हाला सुद्धा आरक्षण असणार आहे. सो ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे. या संदर्भात विशेष माहिती खाली स्क्रोल लाईनमध्ये नंबर आहे, त्या नंबरला कॉल करून घ्या. ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. गट ब गट क ची अर्जुन थ्री पॉईंट झिरोची बॅच सोळा फेब्रुवारीपासून चालू होते. सात हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी अशी त्याची फी असणार आहे. आता बघा, अनाथ जर आपण बघितलं तर अनाथांसाठी एक टक्का रिझर्वेशन आहे, गट अ ला पण आहे, गट ब ला पण आहे आणि गट क ला पण असणार आहे. एकूण समांतर आरक्षण अंतर्गत हे कसं आहे, कपीकृत आहे, म्हणजेच एखादा कॅटेगरी इथे कॅटेगरीनुसार प्रवर्गानुसार आरक्षण नसतं. म्हणजे मला असं म्हणायचं आहे, तुम्ही जर असाल एस सी कॅटेगरीचे, मग एस सी कॅटेगरीसाठी अनाथांसाठी जागा अशी ॲड असते का? नाही. टोटल जेवढ्या जागा असतात, एकूण जागा ज्या असतात, एकूण जागेच्या अगेन्स्ट अनाथांसाठी जागा असतात. उदाहरणार्थ शंभर जर एकूण जागा असतील तर अनाथांसाठी एक जागा आहे, दोनशे एकूण जागा असेल तर अनाथांसाठी दोन जागा असणार आहे, हे त्याचं रिझर्वेशन असणार आहे. मग एमपीएससी याच्यावरती काय म्हणणं आहे, तर यामध्ये अनाथ व्यक्तींसंदर्भातल्या आरक्षणामध्ये हा एक मुद्दा महत्त्वाचा, ज्यामध्ये भरती वर्षामध्ये पात्र अनाथ उमेदवार उपलब्ध न झाल्यास, मग न झाल्यास काय केलं जातं, तर सदर जो अनुशेष आहे, जी रिक्त जागा आहे त्या काय आरक्षित जागेचा अनुशेष हा पुढील भरती वर्षासाठी ओढण्यात येतो, एक वर्ष ओढण्यात येतो. पण जर पुढील भरती वर्षातही पात्र अनाथ उमेदवार उपलब्ध नाही झाले तर सदर पद अनाथांव्यतिरिक्त इतर उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात येतात, म्हणजेच ते ओपन जनरलमध्ये वर्ग होतील आणि इतर उमेदवारांच्या गुणवत्तेनुसार ते काय केले जातात, भरले जातात. म्हणजे एक एक्झाम्पल तुम्हाला द्यायचं म्हटलं, सपोज ऑर्फन म्हणजेच अनाथ, अनाथांच्या जागा आहेत चार, <clears throat> या चार पैकी दोन जागा भरल्या गेल्या आणि दोन जागा जर तशाच राहिल्या तर ह्या पुढच्या ॲडमध्ये सपोज ही दोन हजार चोवीसची ॲड असेल तर पुढच्या ॲडमध्ये ह्या ओढल्या जातात. दोन हजार पंचवीसला ह्या दोन, दोन जागा प्लस दोन हजार पंचवीसच्या जर काही जागा असेल त्या आम्ही ॲड करतो, सपोज चार जागा, अशा सहा जागा. मग सुरुवातीला ह्या दोन जागा भरण्यात येतात आणि मग नवीन जागा भरण्यात येतात. जर नवीन जागा परत रिक्त राहिल्या तर यातल्या परत जागा पुढे वर्ग केल्या जातात. मग अशा प्रकारे हे भरलं जातं. पण जर इथे सुद्धा ते उमेदवार हे दोन जागा किंवा चार भरल्याच गेल्या नाही तर ह्या दोनला काय केलं जातं, ओपन जनरल मधून, काय म्हणलं मी, ओपन जनरल मधून गुणवत्तेच्या यादीनुसार त्या उमेदवारांची भरती केली जाते. अशा पद्धतीचा हा एक महत्त्वाच्या एम पी एस सीचं म्हणणं आहे किंवा जी आर पण हेच सांगतोय. सो लक्षात घ्या, एक वर्ष फक्त तुम्हाला ओढण्यात येतंय, त्यानंतर मात्र ओपन जनरलमधून जागा वर्ग केल्या जातात. जाता जाता परत एकदा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.